संघर्ष योद्धा Manoj jarange patil पंचवीस तारखेला उपोषणाला बसले आणि त्याला साथ त्यांना साथ देण्यासाठी अनेकही बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेत आणि त्यामध्ये नुसते मराठाच नाहीत, आपण या मराठाच बांधव नाहीत तर अनेक जातीचे बांधव त्या ठिकाणी जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी उपोषणाला बसलेत. आपण या दादाला विचारू, दादा तुमचं नाव काय?
माझं नाव मदनलाल परदेशी, राहणार अंबाजोगाई.
अंबाजोगाई. जर आपल्या जर कास्टचा जातीचा विचार केला तर आपण कोणत्या कास्टमधून येतात?
मी तेली जातीचा आहे, ओबीसीमधून येतो मी.
ओबीसी जातीचे. तुम्हाला असं का वाटलं बरं जरांगे पाटलाला आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे?
हे याच्यामुळं वाटलं की मी ज्या गावात राहतो या जोगाईवाडी गावामध्ये की मराठा समाज अत्यंत ज्या आरक्षण नसल्यामुळं शिक्षणाची अडचणी आहे, नोकरीची अडचणी आहेत, हे मी अत्यंत जवळून पाहिले. त्या ठिकाणचा मी सरपंच बी राहिलेलो, माझी आई सरपंच होती. हे लोकांच्या जे दुःख आहे, त्यांच्या जे वेदना आहेत की आरक्षण नसल्यामुळं चांगले चांगले विद्यार्थी चांगले मार्क घेऊन सुद्धा कुठं मेडिकलला लागू शकत नाही, कुठं इंजिनिअरिंगला लागू शकत नाही. ही जी खतखत आहे, जसं विदर्भामध्ये मराठा समाज ओबीसीमध्ये आहे, इकडं पश्चिम महाराष्ट्रात आहे, पण आपल्या मराठवाड्यात नसल्यामुळं इतकी म्हणजे अवहेलना होती की शिक्षणापासून वंचित आणि दारिद्र्य आलेले आहे या मराठा समाजावर. कारण त्याला अत्यंत या ओबीसी आरक्षणाची गरज आहे आणि ती मिळाली पाहिजे. जेव्हापासून जरांगे दादाने आंदोलन सुरू केलं तेव्हापासून आमचं गाव आणि आम्ही याच्यात सक्रिय सहभाग आहे. याच्यात बारा बलुतेदारांना सुद्धा असं वाटतंय की मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के जे दादानं जी उचललेला जो प्रश्न आहे तो अत्यंत खरोखर आहे आणि शतप्रतिशत ते सत्य आहे आणि मराठा समाजाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे. आज ही काळाची गरज आहे हीच सांगतो. कारण मागं पूर्वी मराठा समाजाला जमिनी होत्या शंभर एकर, दीडशे एकर, दोनशे एकर. कालांतराने पन्नास वर्षामध्ये आज काही दोन दोन एकरवर, काही एकरवर आणि काही भूमिहीन झाले. त्यामुळे शिक्षणासाठी, नोकरीसाठी अत्यंत गरज आहे आरक्षणाची, असं मला वाटतंय.
बरं, मला एक प्रश्न विचारायचा आहे, काही नालीतले किडे असे म्हणतात की मराठा समाज हा जातीवाद करतो, याच्या याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मी तर सांगतो ना, छत्रपती शिवरायाने जसं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं होतं अठरा पगड जाती जमाती घेऊन, अत्यंत त्याचप्रमाणे त्याच्यावरच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील त्या वाटेनं चालत आहेत. ते कुणावरच अन्याय करीत नाही. मराठा समाज हा सगळ्या बारा बलुतेदार अठरा पगड जात जाती जमातीला घेऊन सोबत चालतो, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच संघर्ष योद्धा Manoj jarange patil Chhatrapati Shivaji महाराजांच्याच विचारावर चालणारे आहेत, कारण की अठरा पगड जातींना सोबत घेऊनच दीनदुबळ्यांचं, कष्टकऱ्यांचं, बहुजनांचं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. त्याच पद्धतीने आज देखील गोरगरीब गरजवंतांचा लढा हा जरांगे पाटील लढत आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.